नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. तुरीची एकूण उद्दिष्टाच्या केवळ सव्वीस टक्के हमीभाव खरेदी, मुदतवाढीसाठी केंद्र सरकारला प्रस्ताव. जळगावच्या जवानाला कडक सल्यूट, लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आला फोन, तातडीने झाला देशसेवेसाठी रवाना. पाकिस्तानाने भारताची वायू हद्द ओलांडून छत्तीस ठिकाणी केला ड्रोन हल्ला, परराष्ट्र मंत्रालयाने दिली माहिती. नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना पीक विमा परताव्याची प्रतीक्षा. रायगड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका. सोलापूरच्या बाजारात लिंबाचे दर घसरले. एकशे पन्नास रुपये प्रति किलो असणारा लिंबाचा दर साठ रुपये प्रति किलोपर्यंत घसरला. महाराष्ट्रात हाय अलर्ट, महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली. शरद किंग डाळिंबाच्या पाहणीसाठी शरद पवार आज खिल्लारवाडीत, छत्रपती संभाजीनगरच्या खिल्लारवाडीत दाखल होणार. खानदेशात पिकांत वनप्राण्यांचा धुमाकूळ. खानदेशात उन्हाळ मूग पेरणीस पसंती. खरीप हंगामात अन्नधान्य उत्पादन वाढीचं उद्दिष्ट, खताचा पुरेसा साठा, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा दावा. शेतकऱ्यांना बियाणे, कीटकनाशके योग्य दरात उपलब्ध करून द्या, कृषी विभागाचं आवाहन. मराठवाड्यात उपयुक्त पाणीसाठा बत्तीस टक्क्यांवर. मराठवाड्यात एक लाख हेक्टरवर उन्हाळी पेरणी. नाशिकमध्ये आसमानीचा तीन हजार हेक्टरला फटका. खेड तालुक्याला वादळी पावसाने पिकांचे नुकसान. खानदेशात पाऊस गारपिटीमुळे पीक हानी वाढली. खानदेशातील केळीपट्टा उष्णतेमुळे होरपळला. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.